श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे सोळा जानेवारी, उद्या आहे किंक्रांत. या दिवशी चुकूनही या चुका करू नका, वर्षभर भोग मागे लागतील. या दिवशी भरपूर चुका या आपल्याकडून होऊन जातात की ज्या आपल्याला माहीत नसतात, त्यामुळे आपल्याकडून या चुका होऊन जातात. मग आपल्याला त्याचे दुष्परिणाम देखील भोगावे लागतात. त्यामुळे कोणत्या चुका करू नये. तसेच या दिवशी हळदी कुंकू बोरन्हाण करावे का? या दिवशी हे एक काम आवर्जून करा की ज्यामुळे आपले आयुष्य हे सुखकर होईल. किंक्रांतीच्या दिवशी कोणत्या गोष्टी कराव्या आणि कोणत्या गोष्टी या करू नये ही सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नववर्षाचा पहिला सण मकर संक्रांती हा सर्वत्र उत्साहात साजरा करतात. संक्रांतीचा दुसरा दिवस किंक्रांत म्हणून साजरा करतात. पौष शुक्ल षष्टीचा दिवस किंक्रांत म्हणजेच karidin असतो. या दिवशी चांगले किंवा कोणतेही शुभ काम करत नाही असे शास्त्रात सांगितले आहे. फार वर्षांपूर्वी संकरासूर नावाचा एक राक्षस होता. तो लोकांना फार पीडा देई. त्याला मारण्यासाठी देवीने संक्रांतीचे रूप घेतले. या संक्रांती देवीने शंकरासुराला ठार केले आणि लोकांना सुखी केले. संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंकरासूर नावाच्या राक्षसाला ठार मारले आणि त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केले. म्हणून हा दिवस किंक्रांत म्हणून पाळला जातो. पंचांगात हा दिवस karidin म्हणून दाखवलेला असतो. हा दिवस शुभ कार्याला घेतला जात नाही. तसेच या किंक्रांतीच्या दिवशी बोरन्हाण करणे अत्यंत शुभ मानले जाते. सर्वात श्रेष्ठ दिवस बोरन्हाण करण्यासाठी kinkrantichadivas आहे. प्रथम कृष्णाचे बोरन्हाण घातले होते आणि त्यानंतरच ही बोरन्हाणाची प्रथा चालू झाली. कृष्णाचे बोरन्हाण हे किंक्रांतीच्या दिवशीच घातले होते. त्यामुळे आपण सर्वांना जर जमले तर उद्याच बोरन्हाण हे आवर्जून घालावे. यामुळे आपल्या बाळासाठी हे चांगले राहील. सर्वसाधारणतः बाळाचा जन्म झाल्यानंतर पहिल्या संक्रांतीला बोरन्हाण घातले जाते. शिशुसंस्कार अशी त्याची व्याख्या आहे. मात्र लहान मुलांना उत्तम आरोग्य लाभावे म्हणून बोरन्हाण घालायची पारंपरिक पद्धत आजपर्यंत करण्यात येते. ही जरी पारंपरिक पद्धत असली तरीही शास्त्रानुसार संक्रांतीनंतर ऋतूमध्ये बदल होताना जाणवतो. त्या बदलाची बाळाच्या शरीराला सवय नसते. त्यामुळे अशा ऋतूची बाधा होऊ नये म्हणून मुलांना बोरन्हाण हे घातले जाते. तसेच या किंक्रांतीच्या दिवशी जर आपण हळदी कुंकू केले तर ते देखील खूपच शुभ मानले जाते. किंक्रांतीच्या दिवशी स्त्रिया हळदी कुंकू समारंभ साजरा करतात. या दिवशी स्त्रियांनी शेणात हात घालू नये असे सांगितले जाते. किंक्रांतीला भोगीच्या दिवशी केलेली भाकरी राखून ठेवली जाते आणि ती शिळी भाकरी खाल्ली जाते. केर कचरा काढण्यापूर्वी वेणी घालावी असे सांगितले जाते. आपण या दिवशी सकाळी उठल्यावरती केस मोकळे सोडून केर कचरा काढायचा नाही, तर आपण वेणी घालूनच मग केर कचरा काढायचा आहे किंवा तुम्ही केस वरती बांधू देखील शकता, पण आपल्याला केस मोकळे सोडून केर कचरा हा काढायचा नाही. तसेच दुपारी हळदी कुंकू देखील या दिवशी केले जाते. अशा काही प्रथा किंक्रांतीला महाराष्ट्रामध्ये पाळल्या जातात. तसेच या दिवशी बेसनाचे धिरडे करून खाण्याची ही प्रथा भरपूर ठिकाणी प्रचलित आहे. तुमच्याकडे जर अशी प्रथा असेल तर तुम्ही देखील या दिवशी बेसनाचे धिरडे बनवून खावे. हे आपल्या आरोग्यासाठी खूप चांगले असते.
दक्षिण भारतात kinkrantichadivas मट्टू पोंगल म्हणून साजरा करतात. या दिवशी गाई बैलांना स्नान घालून त्यांच्या गळ्यात फुलांच्या माळा घालतात. त्यांच्या शिंगांना बेगड लावून त्यांना सजवतात. गुरांना दुपारी गोडधोड जेवण घालून दिवसभर त्यांना मोकळे सोडतात. संध्याकाळी त्यांची गावातून मिरवणूक काढून नृत्य गायनाचा कार्यक्रमही केला जातो. तसेच या किंक्रांतीच्या दिवशी कोणती कामे करावी आणि कोणती कामे करू नये, तर चांगल्या कामाची सुरुवात या दिवसापासून करू नये. मग कोणतंही नवीन काम करायचं असेल, नवीन काम हाती घ्यायचं असेल तर या दिवसापासून त्याला सुरुवात करू नये. तसेच लांबचा प्रवास शक्यतो या दिवशी टाळावा. देवीची पूजा करून गोडाधोडाचा किंवा गुळाचा नैवेद्य हा जरूर अर्पण करावा. तुम्ही या दिवशी नैवेद्य बनवायला हे विसरायचं नाही. मग तुमच्या घरामध्ये जे बनवलं आहे तो नैवेद्य दाखवला तरी पण चालेल, पण आपण नैवेद्य हा जरूर दाखवायचा आहे. जेव्हा तुमची कुलदेवता प्रसन्न असते तेव्हा कधीच आपल्या घरावरती कोणतंही संकट हे येत नाही. आपल्या घरामध्ये नजर बाधा तसेच बाकीच्या काही गोष्टी देखील घडत नाही. त्यामुळे आपण नैवेद्य अर्पण हा आवर्जून करायचा आहे. तसेच या दिवशी घरात वादविवाद टाळा. भरपूर वेळा आपल्या घरामध्ये लहान मुले असतात, मग त्यामध्ये देखील भांडणं होत असतात. या दिवशी घरामध्ये जे घडेल तेच पुढील दिवसांमध्ये घडत असते. त्यामुळे या दिवशी आपण नेहमी सकारात्मक बोलायचं आहे. जर आपण सकारात्मक बोललो तर आपल्याबाबत देखील सकारात्मक होईल. तुम्हाला एखादी गोष्ट पाहिजे असेल तर तुम्ही दिवसभरातून त्या गोष्टीबद्दल सतत बोला. बघा, ती गोष्ट तुमची लवकरात लवकर पूर्ण होईल. एखादी इच्छा असेल ती लवकरात लवकर पूर्ण होईल. या दिवशी मन शांत ठेवा. शांत चित्त ठेवून सर्वांशी या दिवशी आदराने वागा. कुलदैवताचे व देवाची पूजा तसेच नामस्मरण करावे. नामजप हा आवर्जून करावा. आपण या दिवशी जेवढे नामस्मरण करू तेवढाच आपल्याला फायदा होणार आहे. मग तुम्ही ज्या देवताला मानता त्या देवतेचे तुम्ही नामस्मरण करायचे आहे. मग श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा देखील तुम्ही जप करू शकता. तुम्हाला जेव्हा जमेल तेव्हा या मंत्राचा जप करू शकता किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा देखील तुम्ही जप करू शकता. दिवसभरामध्ये आपण कोणतंही काम करत असतो तेव्हा आपल्याला जप हा चालूच ठेवायचा आहे. अगदी स्वयंपाक करत असो किंवा भांडे धुत असो तेव्हा देखील आपण या दिवशी जप हा आवर्जून करावा. आपण या दिवशी जप केला तर त्याचे फळ आपल्याला कित्येक पटीने मिळत असते. तसेच तुम्हाला जर हा जप करणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील भगवान विष्णूंचा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र लावून देऊ शकता. तसेच आपल्याला या दिवशी तुळशी मातेला देखील दिवा लावायचा आहे. मग दिवा लावताना अगोदर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू हे अर्पण करायचे आहे. तांदूळ हे अखंड असावे. त्यानंतर आपण दिवा लावायचा आहे. मग तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल टाकलं त्या दिव्यामध्ये तरी पण चालेल. तुम्ही मातीची पंती देखील घेऊ शकता. त्यामध्ये चिमूटभर हळदही टाकायची आहे. हळद ही माता लक्ष्मीला आकर्षित करत असते. तसेच हळदीमुळे आपला गुरुग्रह देखील बळकट होत असतो. त्यामुळे हळद टाकायला विसरायची नाही.
तसेच तुळशी मातेसमोर बसून आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा आपल्याला अकरा वेळा जप करायचा आहे. यामुळे तुमच्या आयुष्यात येणारे अडचणी अडथळे हे दूर होतील व घरामध्ये सुख शांती आणि समृद्धी देखील लाभेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद.